नमस्कार मित्रांनो, शिवलीलामृत वाचनाचे फायदे. नंबर एक, शिवलीलामृतचा पहिला अध्याय रोज वाचला असता सद्गुरूची कृपा होईल, सर्व काम सन्मार्ग मिळेल, मार्गी लागतील. नंबर दोन, शिवलीलामृतचा दुसरा अध्याय वाचला असता शिवाची भक्ती वाढेल, उपासना घडेल, कृपा राहील आणि पुण्य मिळेल. नंबर तीन, तिसरा अध्याय रोज वाचला असता सन्मार्ग मिळेल, पापाचे क्षालन होईल आणि तीर्थयात्रा घडतील. नंबर चार, चौथा अध्याय रोज वाचला असता शिवपूजनाचे उत्तम फळ मिळेल, परचक्र आपत्ती टळेल. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ न विसरता लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी नक्कीच असेल. नंबर पाच, पाचवा अध्याय रोज वाचला असता संकटे टळतील, शिवा आराधना वाढेल आणि गतवैभव पुन्हा मिळेल. नंबर सहा, सहावा अध्याय रोज वाचला असता शिवा उपासनेने वैधव्य टळेल, स्त्रियांचे परम कल्याण होईल, प्राण संकटातून रक्षण होईल. नंबर सात, सातवा अध्याय रोज वाचला असता भस्माने मूर्तीवर मात करता येईल, शिवकृपा सदैव राहील. नंबर आठ, आठवा अध्याय रोज वाचला असता शंकरावर पूर्ण श्रद्धा बसेल, संकटातून सुटका होईल. नंबर नऊ, नववा अध्याय रोज वाचला असता पूर्वजन्मी स्मृती येईल आणि उद्धार होईल. नंबर दहा, दहावा अध्याय रोज वाचला असता उमा महेश्वराचा कृपा आशीर्वादाने सौभाग्य प्राप्ती व प्रिय व्यक्तीची पूर्ण भेट होईल. नंबर अकरा, अकरावा अध्याय रोज वाचल्याने नित्य पारायणाने अपमृत्यू टळेल, शिवलोक प्राप्त होईल आणि मान सन्मान मिळेल. नंबर बारा, बारावा अध्याय रोज वाचला असता मुक्त आत्म्याला सद्गती मिळेल, बाहेरचा त्रास राक्षस बाधा होणार नाही. नंबर तेरा, तेरावा अध्याय रोज वाचल्याने दीर्घ मुदतीची कामे यशस्वी होतील, मार्गी लागतील, अध्यात्म ज्ञान प्राप्त होईल आणि मुला मुलींचे विवाह जमतील. नंबर चौदा, चौदा चौदावा अध्याय रोज वाचला असता अतिथीचा सत्कार घडेल, विद्या प्राप्त होईल, शिवदर्शन होईल आणि कृपा होईल. सूचना, शिवलीलामृतचा पंधरावा अध्याय वाचला पाहिजे असा नियम नाही, चौदा अध्याय वाचले तरी पारायण घडते. शिवलीलामृतचे सलग सात पारायण केल्यानंतर बरीच कामे मार्गी लागतात, बरेच लोकांना अनुभवही आहेत. आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. तसे असल्यास ही व्हिडिओला व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.